आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 20वं, स्वामींची पत्रे आणि स्फुटकाव्ये. यातल्या 6व्या नंबरच्या पत्राचं वाचन आपण ऐकत आहोत. काल याचा पहिला भाग ऐकला, आज ऐकूया याचा भाग दुसरा. ईश्वराची स्मृती होताच ज्यांच्या अंतःकरणात पावित्र्याची प्रभा फाकत नाही, ईश्वराची स्मृती होताच ज्यांच्या हृदयात सत्याचा सूर्योदय होत नाही, ईश्वराची स्मृती होताच ज्यांचं अंतर्मन प्रेम, भूतदया, सहानुभूती आदी करून कोमल भावनांनी भरून जात नाही, असे कित्येक सामान्य लोक असतील असं क्षणमात्र गृहीत धरलं तरी असा महात्मा, इथे महात्मा या शब्दापुढे उद्गारवाचक चिन्ह आहे, सुदुर्लभः अशी माझी समजूत होती. पण आपल्या संप्रदायातच काय, पण महाराष्ट्रातील अनेक संप्रदायात असे अनेक महात्मे, इथं पण कंसामध्ये उद्गारवाचक चिन्ह आहे, आज सहज सुलभ झाले आहेत. आणि म्हणूनच दैन्य, दारिद्र्य आणि दौर्बल्य या त्रिदोषांनी ग्रस्त होऊन आजचा महाराष्ट्र अधोगतीच्या अंथरुणावर खिळून राहिला आहे. वेदांत दुबळेपणा शिकवीत नाही, उलट वेदांताचा सामर्थ्यवान संदेश, संतांची स्फूर्तिदायक घोषणा अखिल विश्वाच्या उन्नतीकरिता आणि उद्धाराकरिताच असते. पण आजकाल वेदांत व्यवहारात आणणारा वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभः झाला आहे, याचा सहजच प्रत्यय येत आहे. आपल्या उन्नतीचा एकच एक प्रभावी मार्ग असेल तर तो अंतर्निरीक्षणाचा. आपल्या कायिक, वाचिक, मानसिक क्रियांचे, आचार, उच्चार आणि विचारांचे प्रतिक्षणी प्रामाणिकपणे सूक्ष्म निरीक्षण करण्याचा परिपाठ माणसाला प्रगतीच्या मार्गावर एक एक पाऊल पुढे नेऊ शकतो असा माझा अनुभव आहे. आपल्या अंतःकरणात प्रतिक्षणी उद्भूत होणाऱ्या नानाविध विकारांचे आपण साक्षीत्वाने निरीक्षण करण्याचा सतत अभ्यास करू तरच अंशांशाने आत्मोन्नती व्हावयाची. मन आदी करून एकादश इंद्रियांच्या आहारी न जाता ही सर्व इंद्रिये स्ववश करावयाची, यासाठीच आपले नेहमी प्रयत्न असावयास पाहिजेत.
मात्र अट्टाहासाने इंद्रियांचा निग्रह हा इंद्रिय निर्दालनाचा उपाय किंवा मार्ग नसून वृत्ती अखंड आत्मरूपी स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करता करता आणि चित्ताचे समत्व हे जे योगाचे सार ते प्राप्त करून घेता घेता तयाची क्रिया ढाळे ढाळ म्हणजे हळूहळू गळती आहे. अशा क्रमाने हळूहळू शरीरभावांची आणि इंद्रिय विषयांची विस्मृती व्हावयाची आहे. असो, सांप्रदायिकांवरील माझ्या या टीकेचा रोख आपल्या ध्यानी आला असेलच. खरोखरच मी असे लिहितो की इतर संसारी माणसांप्रमाणे सर्वसामान्य व्यवहार तुम्ही करता म्हणून तुम्हाला मी दोष देतो असे नव्हे. घरदार, मुलेबाळे, शेतीवाडी आणि गुरेढोरे यांच्या सहाय्याने आणि साहचर्याने करता येईल तसा सुखाने संसार करा. यथाशक्ती साधेल तेव्हा अलिप्तपणाची भावनाही ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमची कुवत कमी आहे म्हणून तुम्हाला कोणी दोष देत नाही, पण कृपा करून संतपणाच्या घमेंडीत, मुक्तावस्थेच्या वृथा अभिनिवेशाच्या भरात स्वतःच्या कूपमंडूक वृत्तीचे जगाला प्रदर्शन दाखवून टीकास्पद होऊ नका. असो, हा विषय येथेच पुरा करू. अंशा अंशाने परमात्मभाव स्थिरावू लागला, दृढ होऊ लागला म्हणजे क्षुद्र भाव सहजच नष्ट होत जाणार आहे. श्रीमती सौ वैनी साहेबास व त्याचप्रमाणे आपले छोटे चिरंजीव नानासाहेब यास आमचे शुभाशीर्वाद प्रविष्ट करणे, सर्वत्रांचा क्षेमसमाचार कळविणे, बाकी मजकूर अधिकोत्तर नाही, कळावे, कृपालोभ वृद्धिंगत व्हावा ही विनंती. आपला रामभाऊ. याबरोबरच पत्र क्रमांक 6चं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण पत्र क्रमांक 7चं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.